नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया यंदा कधी आहे कोजागिरी पौर्णिमा, जाणून घ्या त्याची तारीख आणि शुभ मुहूर्त. कोजागिरी पौर्णिमेची तारीख आणि शुभ मुहूर्त जाणून घ्या आणि या सणाचा योग्य रीतीने लाभ घ्या. आश्विन महिन्यात शारदीय नवरात्र मोठ्या आनंदात साजरी केली जाते. घटस्थापनेचा घट ठेवून पुढील नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अनेक स्थानिक मंदिरामध्ये देवीची रोज आरती केली जाते. गरबा, दांडिया हे खेळ खेळून खूप आनंदात आणि जल्लोषात खेळले जातात. हा सण देवीचा नऊ दिवस चालणारा दैत्यासोबतचा संघर्ष आणि नवव्या दिवशी देवीने केलेल्या महिषासुराचा वध साजरा करण्यासाठी केला जातो. दशमीच्या दिवशी हा विजय साजरा केला जातो आणि दसरा साजरा केला जातो. यानंतर देवी काही दिवस विश्रांती घेते म्हणजे झोपते. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देवीची विश्रांती संपते आणि ती जागी होते. या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. चला तर मग यंदा ही पौर्णिमा कधी आहे ते जाणूया. नवरात्रीनंतर येणारी आश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. हिंदू धर्मात या शरद पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थदशीला कोजागिरी किंवा शरद पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा केली जाते आणि मसाला दुधाचे सेवन केले जाते. यंदा कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे. या पौर्णिमेला चंद्राची अतिशय सुंदर प्रतिमा तयार होते. संपूर्ण वर्षात फक्त याच पौर्णिमेला चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो. यंदा आश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस वाजता सुरू होत आहे आणि दुसरी म्हणजे दुसऱ्या दिवशी सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटाला संपत आहे. त्यावेळी कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबरला साजरी केली जाईल. मात्र शुभ मुहूर्त सहा ऑक्टोबरला रात्री अकरा पंचेचाळीस ते सात ऑक्टोबरला बारा चौतीस वाजेपर्यंत आहे. त्यामुळे कोजागिरी पूजेसाठी एकोणपन्नास मिनिट मिळणार आहे. तर चंद्रोदयाचा वेळ सहा ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस वाजता आहे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. ही पूजा करणे विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्ती होण्याच्या शक्यता वाढतात, तसेच धन, ऐश्वर्य आणि वैभव प्राप्त होते. या दिवशी श्री सुक्त विष्णू सहस्त्र नामाचे पठण के पठण करा, त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर लाभेल. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मसाला दूध बनवण्याची प्राचीन मान्यता आहे. या दिवशी मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवले जाते. चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले मसाला दूध पिल्याने अनेक औषधी फायदे होतात. अशा प्रकारे आताच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की कोजागिरी पौर्णिमा कधी आहे, कोजागिरी पौर्णिमेला कशाची पूजा करावी, कोजागिरी पौर्णिमेला पूजा केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर कशी लाभेल, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेतले.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय देवी लक्ष्मी.